नमस्कार, मी Rutuja Biramane स्वागत करते तुमचं. आज आपण विकतच्या पेक्षाही सुंदर अशा दोरी लटकन पाहणार आहोत. ब्लाऊजच्या राहिलेल्या कपड्यापासूनच या दोरी आणि लटकनही केलेले आहेत. किती फिनिशिंगमध्ये आणि सुंदर केलेले आहेत. व्हिडिओ नक्की पहा.
नॉटसाठी मी इथे दीड इंचाची क्रॉस पट्टी घेतलेली आहे. असं खेचलं गेलं पाहिजे असं पट्टी घ्यायची. आता इथे मी ही एक दोरी घेतलेली आहे. ही दोरी ह्याच्यात हे आतली म्हणजे सरळ बाजू आतमध्ये ठेवून ह्याच्यावर शिलाई मारून घेते मी. अशी पूर्ण शिलाई मारून घेते. हे आता पूर्ण शिलाई झालेली आहे. हे जे एक्स्ट्राचं आहे ते कट करून टाकणार आहोत आपण. आतमध्ये पण फिनिशिंगमध्ये कापड बसलेलं जातं असं कट केल्यामुळं, आणि आपण दोरी घातल्यामुळे एकसारखी रश्शी आपली तयार होते नाडी. हे आता रश्शी आपण काढून घ्यायची आणि सुईच्या साहाय्याने आता हे पलटी करून घेऊ. सुई अगोदर बाहेर काढून घ्यायची आणि नंतर हे पलटी करून घ्यायचं आहे. थोडंसं आतमध्ये घालून मग लगेच हे ओढून घ्यायचं असं. हे पहा, नाडी आपली किती फिनिशिंगमध्ये झालेली आहे. रश्शीमुळे एकदम विकतच्या सारखी आपली नाडी तयार झालेली आहे. मी आता दुसरी नाडी पण तयार करून घेते याच प्रकारे. पुढचं कट करून टाकायचं, इकडचंही पुढचं कट करून टाकायचं. आता आपण लटकन पण कपड्याचीच करणार आहोत. हे साईडला ठेवते. आता इथे मी बॉर्डर घेतलेले आहे. हे तीन इंच घेतलेलं आहे इकडे, असं तीन इंच हे दोन भाग घेतलेले आहेत. दोन भाग आपण दोन लटकन करणार आहोत त्याच्यासाठी. किंवा हे असं कट करून घ्यायचं खालचा भाग. आता ह्याला आपण फ्रील लावणार आहोत. इथे मी दोन इंचाचं कापड घेतलेलं आहे. तुम्हाला जेवढी फ्रील जास्त हवी आहे तेवढी. आता हे सरळ बाजू बाहेर करायची आणि फ्रील तयार करून घ्यायची. लांबी बारा इंच आणि रुंदी दोन इंच घेतलेली आहे. आता ह्याच्यावर आपण उलटं लावणार आहे. ही सरळ बाजू आहे, ही आतली बाजू आहे. सरळ बाजूवर हे आपण अशी उलटी लावणार आहोत. वरून आपण अस्तर लावणार आहोत.
हे एक्स्ट्राचं कट करून घेते, पण एक्स्ट्रा आहे पण ते नंतर कट करणार आहोत आपण. अस्तर पण आपण तेवढंच घेतलेलं आहे. हे आता कट मारायचे थोडेसे आणि हे पलटी करून घ्यायचं. आता ह्याच्यावर गळ्याला जी लेस लावलेली आहे तीच लेस इथेही लावून घेणार आहे मी. हे एक्स्ट्राचं कट करून टाकायचं. हे पण आपण तयार करून घेऊया. आता इथे आपण नाडी जी तयार करून ठेवलेली होती ती नाडी इथे अशी मध्ये ठेवायची आणि ही शिलाई मारून घ्यायची. हे पहा किती सुंदर पटकन झटपट आणि टिकाऊ. किती धुतली ब्लाऊज जेवढा धुणार तेवढे आपण हे धुतलं तरी चालतं, कारण ब्लाऊजला आपण हे पण वापरलेलं आहे, हे पण वापरलेलं आहे आणि लेसही वापरलेली आहे. त्याच्यामुळे हे खूप सुंदर अशी लटकन दुसरी पण मी तयार करून घेते याच प्रकारे. हे पहा आता दोन्ही नाड्या आणि लटकनही आपल्या रेडी झालेल्या आहेत. किती सुंदर दिसत आहेत नाड्या आणि लटकनही टिकाऊ आणि कमी वेळेत होणारे ह्या लटकन कशा वाटल्या त्या नक्की सांगा. आता ह्या मी जॉईन करून घेते ब्लाऊजला.
हे पहा, आपण या दोरी लटकन आता ब्लाऊजला जॉईन करून घेतलेले आहेत. दोरी पहा किती सुंदर आणि फिनिशिंगमध्ये झालेल्या आहेत एकसारख्या आणि लटकनही फिनिशिंगमध्ये सुंदर दिसत आहेत. या ब्लाऊजची पूर्ण कटिंग आणि शिलाई आपल्या चॅनलवर अपलोड आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. व्हिडिओ नक्की पहा. फिनिशिंगमध्ये ब्लाऊज पण शिवलेला आहे आणि दोरी आणि लटकन दोन्ही व्यवस्थित अगदी समजावून सांगितलेलं आहे. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.